नाही ना, तुम्ही जे काही म्हणताय त्याचं आपण बघू ना आता.
हा.
सॅम्पल दाखवतो, एकच फोटो दाखवतो तुम्हाला.
मला नाव सांगा, कोणत्या लेवलचा अधिकारी पाहिजे, त्यांचं मी तुम्हाला नाव सांगतो.
खूप धन्यवाद. आशा करतो की आपण जे शब्द दिलेले आहेत ते पाळणार.
सर्वप्रथम जय भीम, जय शिवराय. काही दिवसापूर्वी आम्ही पंचायत समितीसमोर भुसावळ या ठिकाणी भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून उपोषण ठेवलं होतं. त्याचं रिझन असं होतं की भुसावळ शहरात गंटारी कंडारी गाव आहे, त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये इतका लाखो करोडोने या ठिकाणी भ्रष्टाचार होत होता. त्या भ्रष्टाचाराची आम्हाला माहिती मिळाली आणि त्या भ्रष्टाचार आम्ही बाहेर काढण्याच्या प्रयत्नाला आम्ही लागलो. आणि भ्रष्टाचाराच्या माहे बाहेर काढ काढत असताना या ठिकाणी आम्ही उपोषण केलं आणि उपोषण केल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही भ्रष्टाचार पूर्णपणे बाहेर काढलेला आहे. आणि त्या भ्रष्टाचार बाहेर काढणाऱ्या म्हणजे जसे की ग्रामपंचायत सदस्य असो किंवा मग काय म्हणतात हे सरपंच असो, त्याचबरोबर ग्रामसदस्य ग्रामसदस्यावर या ठिकाणी कारवाई आमच्या माध्यमातून झालेली आहे. ग्रामपंच ग्रामसदस्य याला आमच्या माध्यमातून आम्ही जी कारवाईची मागणी केलेली होती त्यांच्यावर योग्य ती कारवाई झालेली आहे आणि त्याला निलंबित करण्याचा प्रयत्न निलंबित या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तरी हा भ्रष्टाचार इथे थांबलेला नाही आहे. आम्ही भ्रष्टाचार अजून काढण्याचा प्रयत्न करतोय, कारण की हा छोटा मोठा भ्रष्टाचार नाही, काही करोडोचा भ्रष्टाचार या ठिकाणी कंडारी गावामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणून भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून आम्ही मी परत आज बी डी ओच्या ऑफिसला गेलो होतो, परंतु बी डी ओ साहेब आज मला भेटले नाही. उद्या नक्की शंभर टक्के भेटतील, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे, कारण की त्यांनी अहवाल बनवलेला आहे आणि त्या अहवालामध्ये आम्हाला काही गोष्टी असं वाटतंय की ते कुठेतरी काहीतरी गोष्टी लपवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. कारण की त्यांनी एक समिती गठीत केलेली होती आणि समिती गठीत याच्यामध्ये पाच लोकांची समिती गठीत केलेली होती की त्या ज्या ज्या ठिकाणी कामं झालेली आहेत त्या त्या ठिकाणी चौकशी करा व पूर्ण माहिती द्या. परंतु समितीने योग्य पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं नाही हे आम आमच्या निर्देशामध्ये आलेलं आहे. कारण की आम्ही ज्या ज्या गोष्टीवर बोटं ठेवलं की याची चौकशी करा, त्याची चौकशी करा, हे खूप मोठं या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. परंतु आम्ही ज्या गोष्टीवर हा बोट ठेवलं त्या गोष्टीवर त्या लोकांनी बोटं ठेवलेले ठेवले नाही. त्यांनी त्यांची परस्पर पद्धतीने चौकशी केली आणि त्या माध्यमातूनही या ठिकाणी ग्रामसदस्य ग्रामसेवकावर कारवाई झालेली आहे, तो निलंबित झालेला आहे. परंतु ज्या ज्या लोकांनी ठराव केलेला आहे, ज्याही कामाचा असो ठराव केलेला आहे, त्या सदस्यांचे नावं असतील किंवा कोणी बिलं काढले त्यांचे सगळ्यांचे गोष्टी आम्ही सगळं बाहेर काढतोय. कारण की भ्रष्टाचार एका व्यक्तीच्या माध्यमातून झालेला नाही आहे. हा ग्रामसेवकच नव्हे, त्याच्यासोबत इतर लोकही आहेत.
इतर लोक म्हणजे की ग्रामसेवक आहे, आजी माजी सरपंच आहेत व इतर लोक सदस्य आहेत. या लोकांनी काय केलेलं आहे, फक्त एक छोटं काम दाखवायचं, हे ठराव पास करायचा, त्या ठराव पास केल्यानंतर त्या सह्या करायचा आणि त्या सह्या करून ह्या लोकांनी बिलं काढले. ज्या ज्या लोकांनी ठरावावर सह्या केलेल्या आहे आणि ज्या ज्या लोकांनी बिलं पास काढ केलेले आहेत त्यांच्यावर आमच्या माध्यमातून लवकरात लवकर ठरावाची आम्ही आम्ही अगोदर काय साहेबांनी तपास केलेला आहे, काय अहवाल देत आहेत ते बघून घेणार आहे. अहवाल घेतल्यानंतर आम्ही तो अहवालाला अपात्र ठरवून, म्हणजे अहवाल आम्हाला मान्य नाही हे ठरवून आम्ही पुढची कारवाई या ठिकाणी करणार आहेत. आणि ज्या ज्या ठिक जे जे लोक ग्रामसदस्य असो किंवा सरपंच असो किंवा आजी माजी सरपंच असो की ग्रामसेवक असो, आम्ही एकालाही सोडणार नाही. या ठिकाणी ग्रामपंचायत म्हणजे कंडारी कंडारीचा विकास या ठिकाणी रोखण्यात आलेला आहे, गोरगरिबांचा विकास या ठिकाणी रोखण्यात आलेला आहे. सगळ्यात मोठी गोष्ट की या ठिकाणी ग्रामपंचायतची जागा ही या लोकांनी विक्री काढलेली आहे, जो की त्यांना कोणत्याही प्रकारचा आदेश नाही आहे. मेडिकलवाल्याला काही डॉ जागा दिलेली आहेत, काही इतर लोकांना जागा दिलेल्या आहेत. म्हणजे ह्या गोष्टीचा या ठिकाणी खूप मोठ्या पद्धतीने भ्रष्टाचार या ठिकाणी आम्हाला आढळून आलेला आहे. म्हणून आता आम्ही शांत बसणार नाहीये. आम्ही अगोदर साहेबांचा जो बी डी ओ साहेब आहे त्यांनी जो अहवाल केले पास केलेला आहे, अहवाल दे काढलेला आहे, तो अहवालची आम्ही प्रत घेणार आहे आणि प्रत घेऊन त्या अहवालाच्या मध्ये आम्ही नमूद करणार आहे की हा अहवाल आम्हाला मान्य नाही आहे. आणि पहिली गोष्ट परत की आम्ही तेवीस चोवीस म्हणजे पाच वर्षाचा अहवाल ह्या लोकांना मागितलेला आहे, परंतु पाच वर्षांनी त्यांनी फक्त आम्हाला दहा महिन्याचा दिलेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी कोणत्याही पद्धतीने आम्ही या ठिकाणी सहमत नाही. आम्हाला पूर्ण पाच वर्षाचा पाहिजे, चौदा वित्त आयुक्त आणि पंधरा या दोन्हीचा आम्हाला अहवाल पाहिजे आणि दोन्हीमध्ये आम्ही या ठिकाणी कारवाई करण्याचा प्रयत्न करू. आणि जे जे दोषी आहेत यांच्यावर लवकरात लवकर आम्ही कारवाई म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये आम्ही यांच्यावरती गुन्हा दाखल करणार आहे. या ठिकाणी आम्ही एवढं सांगतो आणि लवकरात लवकर ह्या लोकांवरती कारवाई होईल हे एवढं मी नमूद करतो.